रमा राघव या मालिकेमध्ये राघव फुली मारलेली फ्रेम फेकून द्यायला निघणारच तेवढ्यात रमा तिथे येते आणि फ्रेम घेऊन कुठे चालला ते विचारते. राघव म्हणतो दुसरा फोटो लावायचा होता म्हणून हा काढला. रमा विचारते हा फोटो चांगला आहे की? राघव म्हणतो शिफ्टिंगच्या वेळेला जरा क्रॅक पडला होता फ्रेमला, उद्या नवीन फ्रेम आणून त्यामध्ये हा फोटो लावतो. रमा म्हणते बघू फ्रेमला काय झालं ते. तेव्हा संदेश दादा म्हणतो फोटोचं सोडा, मी तुमच्याकडे कशाला आलोय ते विचारा. माझ्या बायकोच्या पोटात दुखायला लागलं आहे म्हणून मी तुम्हाला बोलवायला आलोय. रमा त्यांच्यासोबत त्यांच्या घरी जाते. राघव मनाशी निश्चय करतो की मी त्या माणसाला शोधून त्याचा कायमचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. इकडे विक्रमच्या डोक्याला चांगलाच मार लागलेला असतो. तो स्वतःशीच ठरवतो की माझ्या रमाला माझ्यापासून दूर नेऊन आधीच माझ्या शेपटावर पाय दिलास तू राघव, आता मी काय करतो ते बघच तू. आता असा फाना काढून डसतो ना तुला, मग तुला मरण सुद्धा बरं वाटेल. संदेश दादा राघवला विचारतो की हा कोण माणूस आहे जो हात धुवून तुमच्या मागे लागला आहे आणि तू रमा वहिनींना का नाही सांगितलं? तेव्हा राघव म्हणतो की रमाला आधीच अशा प्रसंगाला तोंड द्यावं लागतंय. आमच्या घरात कोणीतरी शिरलेलं या अशा गोष्टी वारंवार होत राहिल्या तर रमाला त्याचा खूप टेन्शन येईल, तेच मला नकोय. त्यात माझ्या फोटोजवर फुली मारली म्हणजे माझ्या जीवाला धोका आहे, त्यामुळे आधी मी त्या माणसाला शोधेल, त्याला धडा शिकवेल, मगच रमाला सांगेल. इकडे विक्रमला भास होतो की रमा त्याच्याकडे आली आणि त्याला विचारते खूप दुखतंय का म्हणून, आणि नंतर त्याच्या जखमेवर मलम सुद्धा लावते. पण हा सगळा विक्रमचा भास असतो. घरी सगळ्याजणी लाडू वळत असतात, त्यांना चोरून लाडू बनवावे लागत आहेत याचं त्यांना खूप वाईट वाटत असतं. त्यांचं हे बोलणं कार्तिकेय चोरून खिडकीमधून ऐकत असतो. रात्रभर राघव त्या माणसाचा विचार करत असतो की तो कोण असेल आणि का हे सगळं करत असेल. अचानक रमाला जाग येते आणि ती विचारते राघव तू कसला विचार करतोय, काही प्रॉब्लेम आहे का? तू नक्कीच काहीतरी लपवतोय, सांग ना मला. राघव उठतो आणि म्हणतो आपण घर सोडून आलो आणि माझी बायको सगळंच विसरली म्हणून मी विचार करत बसलो. रमा म्हणते राघव नाटक करू नको. तेव्हा राघव म्हणतो माझ्या बायकोला माझं वागणं नाटक वाटतंय आता. घरातून निघताना माझ्या आईने माझ्याकडून एक स्पेशल गिफ्ट मागितलं होतं, त्याबद्दल माझी बायको विसरली की दुर्लक्ष करते काही समजतच नाहीये. नंतर दोघेही एकमेकांशी प्रेमाच्या गप्पा मारतात. तेवढ्यात अचानक लाईट जाते, पण इकडे विक्रमने फ्यूज काढून टाकलेला असतो कारण त्याला राघवला त्रास द्यायचा असतो. चाळीतले सगळे लोक लाईट गेली म्हणून बाहेर येतात. राघव विचारतो लाईट अशीच जाते का? संदेश दादा म्हणतो लाईट जाते पण परत येते. नंतर चाळीतले सगळे लोक गेम खेळायला सुरुवात करतात. नंतर राघव सुद्धा एक चिठ्ठी काढतो, त्यात पेपर डान्स असा ऑप्शन आलेला असतो. नंतर रमा आणि राघव पेपर डान्स करू लागतात. रमा आणि राघवचा पेपर डान्स लांबून विक्रम बघत असतो आणि त्याला हे बघून खूप राग येतो. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.